अभियंता सामा मंडळ छत्रपती संभाजीनगर यांच्या हस्ते पुष्पहार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या
एक प्रमुख पाहुणे एक एक प्रमुख पाहुण्याच्या हस्ते जाहीर करा.
हार दे घालून
तसेच प्रमुख वक्ते माननीय प्राध्यापक डॉक्टर अनंत राऊत
तयार तुम्ही
यांच्या हस्ते सुद्धा
हे करून लावा, लावा.
डॉक्टर
हा, त्यांच्यातला आवाज
पुष्पहार म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
ए भैया, वो हार निकाल तो निकालना है तो वहाँ रखो।
या अलीकडे. इथे हा बाबासाहेब
हाँ ठीक है, पीछे आना थोड़ा पीछे। Okay sir, okay
माननीय एस एल गलांडे.
भैया।
I will take my own time. Bhim Jayanti आहे आणि बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून आम्हा सर्वांना जे हक्क दिलेले आहे त्या हक्काचा खऱ्या अर्थानं उपभोग घेण्यासाठी मी उभा आहे. तरी पण एवढा काही निष्ठुर नाही, एक पाच दहा मिनिटात बोलेल आणि आपली रजा घेईल. या ठिकाणी अतिशय सुंदर पद्धतीने या कार्यक्रमाची उद्देशिका काय आहे याबद्दल अण्णांनी माहिती दिलेली आहे. खऱ्या अर्थाने शोषिताला, वंचिताला, बहुजन वर्गाला या भारत देशामध्ये नव्हे तर जगा.
यांना अभिवादन करतो. आज सार्वजनिक बांधकाम खात्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे चौतीसावी जयंती साजरी होत आहे आणि त्यानिमित्तानं या कार्यक्रमाला उपस्थित सार्वजनिक बांधकाम खात्याचे मुख्य अभियंता माननीय कातकडे साहेब, या कार्यक्रमाचे अध्यक्ष या खात्याचे अधीक्षक अभियंता माननीय भगत साहेब आणि आपल्याला सर्वांना परिचित असलेले आणि प्रमुख वक्ते जे लाभलेले आहेत ते अनंत राऊत साहेब ना हे आज या ठिकाणी मुक्तपणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा राष्ट्रवाद आणि संविधान संस्कृती या विषयावर आपल्याला भाषण देतील आणि त्यांचं प्रामुख्यानं आपल्याला या ठिकाणी ऐकायचं आहे.
शाहू महाराजांना कळलेलं होतं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कळलेलं होतं आणि आपल्या देशामध्ये जो स्वातंत्र्य लढा झाला त्या स्वातंत्र्य लढ्यामधल्या सगळ्याच स्वातंत्र्य योद्ध्यांना हे कळलेलं होतं. आणि म्हणून या स्वातंत्र्य योद्ध्यांनी भारताचं एक नवं राष्ट्र घडवण्यासाठी लोकमनाची बांधणी करण्याचं काम केलेलं आहे. आणि एका राष्ट्राला अनुकूल, एका मजबूत राष्ट्राला योग्य अशा प्रकारचं जनमानस जर आपणाला घडवायचं असेल तर मनामध्ये जे सगळे बिघाड आहेत ते सगळे दुरुस्त करण्याची प्रक्रिया आपणाला आपल्या देशामध्ये सुरूच ठेवावी लागेल. आपले प्रादेशिक विभागाचे मुख्य अभियंता एस आर कातकळे साहेब बोलले, मुक्तपणानं बोलले, अगदी निर्मळ मनानं बोलले, मनामध्ये काही न ठेवता बोलले. बोललं पाहिजे, मला बोलण्याची सवय नाही असं म्हणून छान बोलले. पण बोलता बोलता ते असं बोलले की प्रत्येकाला जात असते, प्रत्येकाला आपलं आपलं काही असतं वगैरे असं काहीतरी ते बोलले. ते हे वास्तव आहे म्हणून बोलले, ती काही जाणार नाही असं ते बोलले. जात नाही ती जात अशा प्रकारची मांडणी आपण करत असतो जातीच्या संदर्भामध्ये. आपण हुशार आहात, प्रत्येक वर्गावरती मीट आलेला आहात, मीटमध्ये आलेला आहात. आणि मी ते आणि मी एका जवळच्या जवळजवळच्या गावाला राहतो. मी केज तालुक्यातलं, ते आंबेजोगाई तालुक्यातले, ते घाटनांदूरचे, मी गोटेगावचा, जवळजवळचे आम्ही. आणि त्यांची जशी स्थिती तशा स्थितीतून मी सुद्धा आलेलो आहे. ते भौतिक बांधकामाच्या क्षेत्रामध्ये अग्रेसर झाले, मी माणसांच्या मनाच्या बांधकामाच्या क्षेत्रामध्ये काम करतोय. आणि माणसांच्या मनाच्या बांधणीच्या क्षेत्रामध्ये काम करत असताना मला आणि यापूर्वीच्या सगळ्या महामानवाला जाणवलेलं एक महत्वाचं वास्तव हे आहे की आपल्या देशातल्या माणसांची एक राष्ट्र घडवण्यासाठी मानसिकता घडवण्यामधला महत्त्वपूर्ण अशा प्रकारचा अडसर जाती व्यवस्था हा आहे, जात हा आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणि आपल्या स्वातंत्र्य योद्ध्यांनी, संविधान सभेतल्या संविधान निर्मात्यांनी जातीचं हे वास्तव समजून घेतलेलं आहे, धर्माचं हे वास्तव समजून घेतलेलं आहे. जातीचं धर्माचं वास्तव समजून घेऊन त्यांच्या हे लक्षात आले, आपणाला भारताचं नवं एकजीव आणि प्रगत अशा प्रकारचं राष्ट्र घडवायचं असेल तर आपणाला या देशातल्या माणसांच्या मनामध्ये खोलवर भिनलेलं जातीचं जे विष आहे ते जातीचं विष संपूर्णपणानं नष्ट करावं लागणार आहे. आणि हे जातीचं विष नष्ट करण्यासाठीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या जीवनामध्ये अनेकविध पातळीवरचे लढे दिलेले आहेत.
सार्वजनिक बांधकाम विभाग पदमपुरा येथे खात्याच्या वतीनं आणि विशेष कामगार नेत्यांच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे आज बाबासाहेबांची एकशे चौतीसवी जयंती साजरी झालेली आहे. आणि या जयंतीनिमित्त आमच्या खात्याचे मुख्य अभियंता साहेब आज उपस्थित होते प्रमुख पाहुणे म्हणून, आणि डॉक्टर अनंत राऊत सर, नांदेडचे साहित्यिक लेखक, यांनी आज अतिशय सुंदर असं भाषण या ठिकाणी दिलेलं आहे. ते भाषण म्हणजे सुंदर असं बाबासाहेबांच्या कार्याचा गौवा आणि बाबासाहेबांच्या कार्याची महती देणारं भाषण होतं. त्याच्यामध्ये त्यांनी आम्हाला राष्ट्रवाद काय आहे आणि आम्ही कोणते सण उत्सव म्हणून साजरे केले पाहिजे, त्याच्यात त्यांनी सांगितलं की पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी आणि सव्वीस नोव्हेंबर हे राष्ट्रीय सण आम्ही सर्व भारतीयांनी साजरे केले पाहिजे. आणि त्यांनी सांगितलं की आम्ही प्रथम भारतीय आहोत आणि शेवटीसुद्धा भारतीय आहोत, याची जाण आम्हा सगळ्यांना असली पाहिजे. आणि आमचा सगळ्यात पवित्र ग्रंथ जर कोणता असला तर तो असला पाहिजे संविधान. आणि संविधानाचा जागर त्यांनी या ठिकाणी निर्माण करून अतिशय सुंदर असा विचार पेरलेला आहे. सर्व जनतेस मी बाबासाहेबांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि बाबासाहेबाचा जो रथ आहे, विचाराचा रथ, हा दिवा हा सतत तेवत ठेवूया. बाबासाहेब म्हणाले की बाबा जळता जो विस्तव आहे, बाबासाहेबांनी जो पेटवलेला आहे तो कुठेही बुजणार नाही, बुजणार नाही. सातत्यानं त्याला आपण आपल्या विचाराचं तेल घालूया, त्याला तेवत ठेवण्याचं काम करूया. आणि ते काम या ठिकाणी आज सार्वजनिक बांधकाम खात्याच्या परिसरामध्ये झालेलं आहे. अधिकारी म्हणून, कार्यकारी अभियंता म्हणून मी आता जूनमध्ये रिटायर होत असलो तरी खात्याच्या मार्फत ऑफिसर म्हणून ही माझी या ठिकाणची शेवटची जयंती आहे. परंतु मी ज्या ज्या वेळेस मला वेळ मिळेल त्यावेळेस मी जरूर या ठिकाणी जयंती साजरी करण्याचे. सर्वांना पुन्हा एकदा बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या शुभेच्छा. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे चौतीसावी जयंती आज सार्वजनिक खात्यामध्ये उत्साहात आणि आनंदात साजरी करण्यात आली. बाबासाहेब आंबेडकरांची जयंती जगामध्ये उत्साहात साजरी होते आणि ती चौदा एप्रिलला बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असली तरी संपूर्ण महिनाभर ही जयंती सर्व विभागामध्ये, जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये, शहरामध्ये सगळीकडे साजरी करण्यात येते आणि त्याचाच एक भाग म्हणून या वर्षी देखील या ठिकाणी ही जयंती साजरी करण्यात आली. सार्वजनिक बांधकाम खात्यामध्ये जवळपास पंचेचाळीस वर्षापासून ही जयंती या ठिकाणी साजरी करण्यात येते आणि सर्व समाजातील, सर्व जाती धर्मातील कर्मचारी, अधिकारी, कामगार या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित राहतात आणि उपस्थित राहून या ठिकाणी हा गेट टुगेदरचा कार्यक्रम या ठिकाणी करण्यात येतो. आणि बाबासाहेब आंबेडकरांचे विचार सर्व समाजामध्ये पोहोचले पाहिजेत, कर्मचाऱ्यामध्ये पोहोचले पाहिजेत की जेणेकरून बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला दिलेली राज्यघटना आहे, ही राज्यघटना सर्वसमावेशक असल्यामुळं ह्या राज्यघटनेच्या माध्यमातून हा देश चालतो आणि सर्वांना न्याय देण्याची भूमिका भारतीय राज्यघटनेने या ठिकाणी दिलेली आहे. आणि म्हणून त्या राज्यघटनेचा सन्मान करून, बाबासाहेब आंबेडकरांचा सन्मान करून, इतर महापुरुषाचा सन्मान करून आज ही जयंती या ठिकाणी साजरी करण्यात आली आणि असाच हा उपक्रम यापुढे देखील चालू राहील.
आज वक्ते म्हणून राऊत साहेब होते, आज काय त्यांचा काय विषय होता?
या ठिकाणी आज डॉक्टर प्राध्यापक अनंत राऊत नांदेड हे आज प्रमुख वक्ते म्हणून या ठिकाणी त्यांना बोलवण्यात आलं होतं आणि त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे राष्ट्रप्रेम आणि संविधान संस्कृती हा विषय देण्यात आला होता. आणि या बाबासाहेब आंबेडकरांच्या राष्ट्रप्रेमाबद्दल आणि संविधान संस्कृतीबद्दल डॉक्टर अनंत राऊत यांनी चांगल्या प्रकारे विचार या ठिकाणी मांडले. जातीयता ही नष्ट झाल्याशिवाय खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना या ठिकाणी सर्वसमावेशक होणार नाही असं त्यांनी या ठिकाणी नमूद केलं आणि म्हणून जातीभेद आणि जातीयता नष्ट करण्यासाठी आपण या ठिकाणी काम केलं पाहिजे हीच भूमिका त्यांनी मांडली आणि ती सर्व सर्वांना या ठिकाणी आवडली आणि त्या टाळ्याच्या गजरात लोकांनी, कर्मचाऱ्यांनी त्यांचं या भूमिकेचं स्वागत केलं आणि चांगल्या प्रकारे विषय त्यांनी या ठिकाणी मांडल्याबद्दल त्यांचे मी या ठिकाणी धन्यवाद.
सर एक दोन मिनिटं.